नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 मे 2025. काल हवामानतज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी हरिद्वार येथून शेतकऱ्यांसाठी खूप मोठा पावसाविषयी महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. यामध्ये त्यांनी कोणत्या भागामध्ये नेमकं कोणत्या तारखेला अवकाळी पाऊस होईल याबद्दल सविस्तर अशी माहिती त्यांनी शेतकऱ्यांना दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज ही पूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, मुंबईमध्ये इतका अतिमुसळधार पाऊस होणार आहे. 18 ते 30 मे या तारखेला मुंबईमध्ये अवकाळी पाऊस होणार आहे. तरीही मुंबईकरांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी. शेतकरी मित्रांनो, मुंबईसह पुण्यामध्ये देखील खूप अतिमुसळधार पाऊस होणार आहे, तसेच नाशिकमध्ये देखील होणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास सगळीकडेच 19 ते 30 मेपर्यंत बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होणार आहे, अशी माहिती देखील हवामानतज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी हरिद्वार येथून शेतकऱ्यांना दिलेली आहे. बीड जिल्हा असेल, लातूर जिल्हा, तसेच परभणी जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, नाशिक, अमरावती, वर्धा व राज्यामधील बऱ्याच जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस 19 ते 30 मे या तारखेमध्ये होणार आहे. पहिल्यांदाच असं होतं आहे की राज्यामध्ये एक मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात इतका अवकाळी पाऊस होतोय. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे शेतीमधील बरेच कामे बाकी आहेत अशा शेतकऱ्यांनी ज्यावेळेस त्यांच्याकडे पाऊस नसेल त्यावेळेस पटापट आपापल्या शेतामधील नांगरणी असेल, रोटावेटर असेल, हे सर्व कामे आटपून घ्यावे. तसेच सोलापूर, सातारा, सांगली, नगर, शिरोळ या जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळपास महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच राज्यात अवकाळी पाऊस होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन आपोआपल्या शेतामधील कामाचं नियोजन करावं. तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, पश्चिम खानदेश, मराठवाडा जवळपास सगळीकडेच हा अवकाळी पाऊस असणार आहे. व शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी हवामान अंदाज व्यक्त करत असताना शेतकऱ्यांना खूप महत्त्वाचा संदेश कोणता दिला आहे? हा संदेश असा आहे की हा पाऊस अवकाळी असणार आहे. या अवकाळी पावसामध्ये कोणत्याही शेतकऱ्यांनी आपले जनावरे झाडाखाली बांधू नये, कारण या अवकाळी पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असतं, कोणत्याही ठिकाणी वीज पडू शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती की आपोआपले जनावरे हे झाडाखाली बांधू नये व तुम्ही देखील पावसाचं वातावरण तयार झालं की झाडाखाली थांबू नये. शेतकरी मित्रांनो, अचानकपणे वातावरणात जर बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व माहिती आवडल्यास तुमच्या इतर शेतकरी मित्रांना माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.